नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घोगळे कोकणशाहीच्या या विशेष चर्चासत्रात आपण सर्वांचं स्वागत करतोय. आपल्यासोबत बेस्ट ब्युटिशियन राज्यातल्या संजाली मालवणकर मॅडम देखील आहेत. मॅडम, तुमचं आजच्या या चर्चासत्रात खूप खूप स्वागत. अ, Madam, काय सांगाल, एवढ्या मोठ्या स्टेट लेवलची बेस्ट ब्युटिशियन कॉम्पिटिशन जी होती त्यामध्ये तुमचा प्रथम क्रमांक तुम्हाला मिळाला, खरं खरोखरच ही जिल्हावासियांसाठी देखील अभिमानास्पद अशी बाब आहे.
Thank you.
काय सांगाल, कसा आनंद व्यक्त कराल?
मला अतिशय आनंद होत आहे कारण या स्पर्धेमध्ये संपूर्ण राज्यातून जवळजवळ बरेचसे ब्युटिशियन आले होते.
हं.
वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा झाल्या, त्याच्यात बेस्ट ब्युटिशियनसाठी जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यातून नंबर पहिले काढले होते आणि त्या ह्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ जण लोक या स्पर्धेत भाग घेतलेला होता.
हं.
आणि अशा स्पर्धेत मी पहिल्यांदा प्र भाग घेतला, तरी पण या मला जिल्ह्यात मिळालं, तसं राज्यामध्ये मला जेव्हा प फर्स्ट नंबरचं जेव्हा घोषित केलं गेलं तेव्हा मला अतिशय आनंद झाला की आजपर्यंत भरपूर ब स्पर्धेमध्ये मी भाग घेतला होता, म्हणजे वेगवेगळ्या, पण ब्युटिशियनच्या स्पर्धेमध्ये मी पहिल्यांदाच भाग घेऊन स्टेट लेवलमध्ये मला एवढं फर्स्ट प्राईज मिळाला, मला अतिशय आनंद होत आहे.
हं. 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 मॅडम, यापूर्वी म्हणजे ही पहिलीच बेस्ट ब्युटिशियन स्पर्धा जी होती ती पहिलीच स्पर्धा होती का तुमची?
हां, माझी ही पहिली स्पर्धा होती. म्हणजे मी जेव्हा ब्युटी पार्लर अठरा एकोणीस वर्ष झाली पार्लर व्यवसाय करते, पण कधी पार्लर क्षेत्रामध्ये ज्या ज्या स्पर्धा आल्या त्यात कधीच भाग घेतला नव्हता.
हं. हं.
पहिल्यांदाच भाग घेतला आणि पहिल्यांदाच भाग घेऊनही मला स्टेटचं पहिला फर्स्ट नंबरचा अवॉर्ड मिळालं, हे ऐकून मला खूप अतिशय आनंद झालेला.
अं, मॅडम, असं कळलंय की आपल्या पार्लरला देखील अवॉर्ड मिळालाय, काय सांगाल याच्याबद्दल?
हाय, माझं एस एम अकॅडमी म्हणून जी आहे, म्हणजे इथे माझे क्लासेस वगैरे होतात आणि त्या अकॅडमीला पण माझ्या फर्स्ट प्राईज मिळालेला आहे जिल्हा स्तरावर.
हं. जिल्हा अं, जिल्हा स्तरावर फर्स्ट मिळालं, राज्य स्तरावर?
हो. राज्यस्तरावर नाही, पण जिल्हा स्तरावर फर्स्ट प्राईज मिळाला.
ओके, म्हणजे राज्य स्तरावर जिल्हा स्तरापर्यंत आपलं पार्लर पोहोचलेलं होतं.
हां, हो.
अं, मॅडम, अं, नेमकी कशी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, काय होतं याबद्दल, स्पर्धा कशी होती?
ही स्पर्धा घ्यायची खूप दिवसापासून चाललेलं की स्पर्धा घ्यायची स्पर्धा घ्यायची, पण कोरोनामुळे कसं सगळे एकत्र येऊ शकत नव्हते आणि शेवटपर्यंत आम्ही एकत्र येण्याचा खूप प्रयत्न केला. म्हणजे ऑनलाईन म्हणजे ऑफलाईन स्पर्धा घेणार होतो, मग शेवटी काय झालं, ऑनलाईन स्पर्धा आम्ही घेतली आणि ऑनलाईन स्पर्धेमध्ये प्रत्येक जिल्ह्यातून नंबर काढले गेले आणि जिल्ह्यातून ज्यांचे फर्स्ट सेकंड थर्ड आले त्यांना राज्यामध्ये पार्टिसिपेट केलं गेलं आणि तिथे राज्यामध्ये हे काय नंबर काढला गेला.
हं. हं. हं.
आणि हे जेव्हा नंबर काढत होते तेव्हा राज्याचे जेव्हा हे होतं नंबर काढायचे होते तेव्हा ऑफलाईन स्पर्धा घेण्यात आली होती.
अ, या स्पर्धेसाठी कशा प्रकारे तयारी केली तुम्ही, काय मेहनत घेतली?
ह्या स्पर्धेसाठी सांगायचं झालं तर माझं पहिल्यांदा ब्युटिशियनचा कोर्स झालेला होता, म्हणजे बेसिक झाला होता, ॲडव्हान्स पण झाला होता.
हं.
आणि याच वर्षी मी प्रथम सिडिस्को करते, ए बी टी सी माझं पूर्ण झालेलं आहे.
हं.
आणि ह्याच्यासाठी मला सिडिस्को आणि ए बी टी सीचं जे नॉलेज होते ते ह्या नॉलेजमुळे मला ह्या स्पर्धेमध्ये प्राईज मिळालेलं आहे.
मॅडम, हा एवढा तुम्हाला मोठा अवॉर्ड मिळालाय, बऱ्याच जणांची साथ देखील लाभली असेल, मदत देखील लाभली असेल, कोणाकोणाचं सहकार्य मिळालं आणि त्यांचे आभार कसे व्यक्त कराल?
जे विजय अकॅडमी जी आहे पुण्याची, जिथे मी ए बी टी सी आणि सिडिस्को क्लास केला आहे, त्या विजय अकॅडमीच्या ज्या मॅडम आहेत विनिता जावकर मॅम, त्यांचं मला भरपूर मार्गदर्शन लाभलेलं आहे.
हं.
तसंच जे आमचे महाराष्ट्र आणि स्टेटचे जे म्हणजे आपण म्हणतो जे असोसिएशनचे सलून अँड ब्युटी पार्लरचे जे अध्यक्ष आणि संस्थापक आहेत काशीश सर, यांचं पण मला मोलाचं मार्गदर्शन लाभलं आहे.
हं. अ, मॅडम, कधी वाटलं होतं की एवढा स्टेट लेवलचा पुरस्कार तुम्हाला मिळेल?
असं मला कधी वाटलंही नव्हतं की स्टेट लेवलचा पुरस्कार मिळेल. जेव्हा स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा झाला तेव्हा मी बऱ्याच जणांना जिल्ह्यातून गोळा केलं की जिल्ह्यातून बऱ्याच जणांना फोन केला की अशा अशा स्पर्धा आहेत, भाग घ्या, भाग घ्या.
हं.
त्यासाठी आमच्या माझ्याच बरोबर माझ्याच क्लासमध्ये असणाऱ्या दीक्षिता म्हणून एक गरुड आहे, तिने मेहंदीच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता.
हं.
तशीच एक सावंत म्हणून आहे अक्षता, तिने पण मेहंदीच्या ह्याच्यात भाग घेतला होता. आणि एक बेस्ट ब्युटिश बेस्ट मेकअप आर्टिस्टसाठी पण एकाने भाग घेतला आणि तिघांनाही जिल्ह्यात फर्स्ट प्राईज मिळालेलं आहे.
हं.
आणि हे माझे स्टुडंट आहेत.
हं. मॅडम, ज्यावेळी तुम्हाला अवॉर्ड मिळाला त्यावेळी भावना नेमक्या कशा होत्या?
ज्यावेळी म्हणजे कसं आम्ही तिथे गेलो आणि आम्हाला फक्त जिल्ह्याचे पुरस्कार समजले होते की फर्स्ट सेकंड मिळाले ते.
हं. हं.
जेव्हा स्टेटचं जेव्हा सुरुवात करायला गेले तेव्हा बेस्ट ब्युटिशियनचाच पहिला पुरस्कार गेला.
हं.
मला तर काय वाटलं नव्हतं मला मिळणार असं.
हं.
त्यामुळे मी आम्ही आपले सगळे आम्ही जिल्ह्यातून गेलो ते असे गप्प बसलो होतो की म्हणजे आमच्याकडे येणार, कारण चांगल्या मुंबई, पुणा या ठिकाणचे बरेचसे ब्युटिशियन होते, औरंगाबाद वगैरे, आणि ते कसे आम्हाला हाय लेवलचे वाटत होते आणि त्यांच्यापुढे आम्ही काय टिकणार असं आम्हाला तर वाटतं, कारण आमचं छोटंसं sindhudurga हे होतं.
हं. हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
पण मला असं वाटलेलं की मी जे दिलं त्याच्यात मला कुठेतरी दुसरा तिसरा नंबर मिळेल असं जरासं वाटत होतं.
हं.
पण मी त्या मुलांसमोर म्हटलं नव्हतं की मला मिळेल असं. आणि पहिलंच नाव माझ्याच जाहीर केल्यावर मला एवढा आनंद झाला की काय सांगू शकत नाही.
अ, मॅडम, माझा अगदी शेवटचा प्रश्न आता तुम्हाला आहे. तुम्हाला जवळपास तुम्ही सतरा ते अठरा वर्ष या क्षेत्रामध्ये आहात. अशा अनेक अ, तरुणी आहेत, युवती आहेत आपल्या sindhudurgaमध्ये ज्यांना या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, नेमकं काय मार्गदर्शन कराल त्यांना?
खरोखरच ब्युटी पार्लरचा व्यवसाय करायला अतिशय चांगलं म्हणजे असं आहे, स्कोप आहे. कारण बरेचसे बिझनेस म्हणजे असं हे होऊ शकतात, बंद होऊ शकतात, पण ब्युटी पार्लरसारखा व्यवसाय हे जे आपलं स्किल आहे ते कुठेही लपून बसू शकत नाही.
हं.
म्हणून मी बऱ्याच जणांचे माझ्या इथे क्लासेस आहेत, माझ्याकडे ए बी टी सीचे क्लासेस, सिडिस्कोचे क्लासेस, बेसिक ॲडव्हान्सचे क्लास क्लासेस इथे गव्हर्नमेंटचे पण घेतले जातात.
हं.
आणि बऱ्याच जणांना समजा जर हे नसेल फीचं पण मी मागे पुढे करून ॲडजस्ट करून घेते. म्हणजे जर गरीब जर लोकं असतील तर खरोखर आपल्या ह्याच्यातील जिल्ह्यातील लोक पुढे येण्यासाठी मी प्रयत्न करत असते.
हं.
माझ्याकडे गेल्या वर्षीच्या ह्याच्यात कोरोना जरी असला तरी एकशे वीस लोक माझ्या अकॅडमीमधून बाहेर पडून गेली.
हं.
आता माझ्याकडे द पंधरा ते वीस जणांची बॅच आहे चालू. आणि मला असं सांगायचं आहे की हे जर स्किल असेल तर तुम्ही पार्लर घालायची पण गरज नाही.
बरोबर.
होम जर एखाद्याकडे पैसा नसेल तर होम सर्व्हिस पण आपण देऊ शकतो. आणि होम माझ्याकडे ज्या शिकून गेलेल्या मुलं आहेत ते बऱ्यापैकी स्वतः होम सर्व्हिस देतात किंवा काही जणांनी छोटी मोठी पार्लर काढली आहेत.
हं.
म्हणजे हा व्यवसाय असा आहे की कुठेही बंद राहू शकत नाही. कोरोना असला तर कोरोनाच्या काळात जरी बंद राहिला तरी आपण थोड्याने असं होम सर्व्हिस वगैरे देऊन पण चालू ठेवलेला होता.
धन्यवाद मॅडम आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर या होत्या संजाली मालवणकर मॅडम. बेस्ट ब्युशी ब्युटिशियनची राज्यस्तरीय या ठिकाणी स्पर्धा झाली होती आणि या राज्यस्तरीय पुरस्कार मॅडमना प्राप्त झाला. अवघ्या sindhudurgची मान मॅडममुळे उंचावलेली आहे. अशी अनेक रत्न आपल्या sindhudurg जिल्ह्यात आहेत, आपण त्यांनाही भेटणार आहोत, परंतु तुरसा तुर्तास इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.